तो वरचा 500 रुपये, तो खाली. हा, ह्यातला कितीला आहे?
तो 320 रुपये.
500ला आहे ना?
कोणता?
याला काय प्रॉब्लेम नाही.
हे कितीला आहे? 500 ना? रोज रबर आहे ना?
हे नाही, तो नाही, इथं आहे रबर.
हा, रबरचं पाहिजेत मला, हे नको प्रतीक्षा. तर आम्ही आलोय सोलापूरमध्ये आणि हा, बघते सोलापूर.
सोलापूर बाजार.
आणि काय घ्यायचंय आता?
काय अंगावर पांघरून.
किशोर, काय घेतलं बाळा? डाव कसले?
टॉवेल, बेडशीट.
बरेच जण खरेदी करायला आलोय. आता दाजी काय काय घेतात? मला काय वाटतंय दाजी, ही रग घ्यायची?
कॉटन टावेल घेऊ.
ऐका ना, ह्यातली रग घ्यायची का?
हा, घेऊ ना. आता उन्हाळ्याला रगा लागते ना.
पावसाळा आहे की उन्हाळा कुठं आलाय तेव्हा?
गार लागायला लागली.
टावेल घ्या हो गणाला आपल्या.
मम्मी.
लयच हा.
कलर मिळते तुम्हाला? कलर मिळते.
ए, लय मऊ आहे.
ऐक ना.
हा.
मग काय
गणा, तुला काय काय घ्यायचंय बघ.
मला टावेल दे.
मला किचन मध्ये कापड पाहिजेत. ओ जाधव साहेब, हे कॉटनची कापड द्यावं मला किचन मध्ये. दिदा, बघ ना ग.
ते आपले
ह्याच्यापेक्षा अजून कॉटन आहे का असं?
आहे की.
किचन मधले.
हा, किचन मध्ये
किचन वेअर.
मऊ पाहिजेत असं. किचन एकदम पुसून घेतलं पाहिजे चकाचक.
माझ्यासाठी एक टावेल दाखवा. होय. मग कशातून घ्यायचं का?
काय ते टावेलचा उपयोग नाही रे, अंगाचं कातड निघलं पाहिजे.
बाळा, मशीनला पण लावलं पाहिजे. ऐक ना.
आता रफ टावेल पाहिजे.
ही टावेल आहे ना?
हे घ्या किचन नॅपकिन.
किचन नॅपकिन किती इथं?
ए, असं नको.
240 रुपये डझन.
हा,
240 रुपये डझन.
नाही नाही नाही, क्लीन क्लीन नाही होत.
ते नाही, भारीतलं पाहिजे साधं नको.
240 रुपये डझन.
हे भारीतलंच आहे, त्याच्या भारीतच नाही.
हे पाणी धरतच नाही हे.
कॉटन आहे हो.
पूर्ण मॉइश्चर आहे ना, पूर्ण मॉइश्चर त्याच्यामध्ये आहे.
हे धुताना धुवून वापरा म्हणजे होते बरोबर. धुवून वापरा लागते.
असली वाटते मम्मी.
चला, गादीचं बघते, बेडशीट बघून द्या. कुठलं घेतलं मामी?
सेल मधले. साधा सेल मध्ये ठेवत नाही.
मग काय?
होय, 150 रुपयाला.
आता किती घेतले बघा आपण.
वविनी तर पार हिथंच लुटून घालू. आम्ही काय काय खरेदी केले दाखवते. हे घेतलं, हा टॉवेल घेतलाय दीदीला आणि गणाला. हे घेतलं मला किचन मध्ये. हे पण किचन मध्ये घेतलं. हे दाजीला इस्त्री करायला. हे एक ब्लँकेट घेतलं असं आहे. आणि हे घेतले दीदीला रुमाल.
मला हा टॉवेल आणि हे रुमाल घेतली बाय.
हे टॉवेल कशाला बाळा तुला?
मला घेतलाय.
हा, कशाला घेतलाय?
तो पप्पांनी घेतलाय.
हा.
दोन घेतले.
एक माझा आणि पप्पाचा.
बरंच बरंच खरेदी केलं. खूप छान. अयो, हे मला का ओढतंय यार? का बोच करतोय? पप्पा नाही, मम्मी नाही बोच करत. तुला दाखवलं नव्हतं का? सॉरी. किशोर, तू काय काय घेतलंस?
टॉवेल घेतला होता आम्ही, नॅपकिन घेतलं.
अरे, ही लई छान आहे.
अयो दाजींवरनं तर काय टाकाव काय जण कुत्रू लय खर्च केला.
का?
बस बस.
आता तूच म्हणजे बारामतीला डबल रेट आहे मग आता.
तसली चटई घ्यायची का?
बस बस. अरे मम्मी मम्मी.
2 रुपयाचा फायदा झाला पाहिजे.
पाया ग पडतंय.
कोणाच एवढं बाळ नव्हतं पडलं. बस बस.
आला का आला का?
पाया नाही पडत, एम करते ती, दमलंय सकाळ धरून. होय पल्लवी? किशोर त्याला काय शिकवलंय तो बघ ना, ती लोळत एक तर हातरून करून झोपली होती, तो दुसरी घेतली आता आज दुसरी.
ओए ओवी.
अरे ऐक ना, तिची ती उलट तिला भारी वाटते, एन्जॉय करते ती.
एक करा एक.
दमलं ग. माझ्या गाणाला काय घ्यायचं होतं गाना?
खाली खाली पाडलंय सगळं.
माझ्या बाळाला काय घ्यायचं होतं?
बघ किती छान आहे बघ ना.
बर.
मला घ्यायचं होतं ही.
कलर हा घ्यायचा का बाळा तुला? हा कलर, हा कलर घेऊ की बाळा?
मला हो, हे मस्त आहे.
ते कलर बाळा लय का काळा आहे.
हे बी दे, किती सामान सामान घेऊन गाडी टाकते.
हे का? हा, हे ग असलं.
हा.
असलं गार्डन आहे.
हळूच जाधव पाहुणा उटी. काय झालं? आ अयो गाना तर वर जाऊन बसला पार. आ पोरं तर वर गेली.
काढलं का नाही बाहेर?
इथं निघतात की सगळी इथं आतमध्ये. कवा चल.
थांबा की. राजून चालत आता.
9:45 वाजत आले ते त्यांना.
9:45.
9:45 वाजले ते त्यांना. आम्ही हाय इंदापूरच्या अलीकडं अजून 50-75 किलोमीटर. तिथून परत इंदापूर बस मग आमचं घर 50, म्हणजे आम्हाला 125 किलोमीटर जायचं आहे. 10 वाजले ते त्या 11 वाजेपर्यंत जेवण होते नी जातो 1 वाजेपर्यंत. होय कवा?
सकाळ.
सकाळ काय तवा इकडं टेम्पोवाला दूर दुधाचा हरणा वाजवत आल्यावर दुमाट पळायचं. इसनाला लांबनच हरणा वाजवतील.
6:30 तरी वाज.
हा तर असू द्या, एकंदरीत आता जेवण करतो. भूक लागली का?
हम्म?
भूक लागली?
भूक लागली म्हणजे आता काय सटकून भूक लागली.
किती?
दोन रोट्या, भात, वरण.
आम्ही सकाळी नाश्ता केला होता पोटभर, आता जेवण करणार आहे.
गाजर.
बया लिखित तयारीनिशी आलता तुम्ही तर जर्किंग आणि एवढी जण आलोय आम्ही सगळेजण. तुम्हाला आता जेवायला अजून दोघं जण राहिल्यात इथं, मावल्या आणि गणा.
आणखीन बाकी आहे.
आणि इकडं पल्लवी, किशोर, पाहुणे ती.
हे गलास
हा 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 टाकायची तर कधी कधी तुम्हाला असं वाटलं ना बाबा की थोडंसं रोज तुम्ही ऍड केली तरच माणसांना माहीत होणार आहे ना.
कधीतरी एखादा असतो माझं तेच काढते असं.
हा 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 नाही आता बघू की सांगतो तुम्हाला कशी झाली भाजी.
बाजूला घेता येईल का?
गणाला आमच्या भूक लागलेली आहे.
मला पण दे. नाही तर देते नुसता रस्सा रस्सा.
तुम्ही केलं का जेवण?
घे की थोडी.
उशिरा किती वाजेपर्यंत चालू असतं? मोठं आहे हॉटेल.
तिच आहे ना?
Thank you बरं का.
तिचे.
नमस्कार सगळ्यांना, शुभरात्री. आता शेवट, आज शेवट इथं होतोय. तर सोलापूरच्या पुढं, इंदापूरच्या अलीकडे नाही किती किलो?
हा, मोहोळच्या पुढं.
मोहोळच्या पुढं तर 10 किलोमीटर प्रकाश हॉटेल म्हणून इथं आलं. तर खूप छान क्वालिटी बेस्ट आणि रेट रिजनेबल आहे इथं. खूप छान आहे इथं. भाजी छान होते, सर्व्हिस छान आहे आणि पहिली गोष्ट म्हणजे स्वच्छता भरपूर आहे आणि आम्ही ती बघूनच आलतो बरं का. आणि तुमची मेहनत पहिली गोष्ट म्हणजे ह्या स्वतः मालकी नाही त्या आणि दोघं पण बसतात, त्यांचे मालक पण बसतात आणि ते पण बसतात. आणि आले आले ओळखलं, मला भारी वाटलं की मला म्हणले आका तुमचे व्हिडिओ वगैरे पाहते मी. Thank you बरं का बघता त्याबद्दल. काय म्हणता बाकी अजून?
काय नाही निवांत.
कधीपासून पाहताय का? बरे दिवस झालं.
वर्ष झालं हॉटेल चालू करून हे.
होय का? आणि व्हिडिओ कधीपासून बघताय?
व्हिडिओ नेहमीच आता असतंय चालू.
Thank you. <laughs> चालतंय, कधी इकडे गेलो ना अक्कलकोटला ह्याला नक्की तुम्हाला परत ना भेट देऊ अजून. चालतंय, बाय सगळ्यांना, शुभरात्री.